Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी लिपिक व शिपाई पदासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे घेऊन येत आहोत. ह्या आधीचे दोन पार्टमध्ये आपले प्रश्न उत्तरे झालेले आहेत. आज आपण 201 पासून ते 300पर्यंत इतके प्रश्न पाहणार आहोत. ह्या आधीच्या व्हिडिओसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या प्लेलिस्टवरून आधी झालेले दोन सिरीज आपण पाहू शकता. हा सिरीजमधला तिसरा व्हिडिओ आहे. ह्यामध्ये आपण घेतलेल्या विषयामध्ये इतिहास,नागरिकशास्त्र, विज्ञान, समाजसुधारक तसेच पंचायत राजचे प्रश्न अवेलेबल आहेत. आता आपण 201 या प्रश्नापासून सुरू करूया. पहिला प्रश्न, A Nation in the Making या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी. राष्ट्रसभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे व्योमेशचंद्र बॅनर्जी. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनास देशभरातून किती प्रतिनिधी उपस्थित होते? उत्तर आहे 72 प्रतिनिधी. मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे न्यायमूर्ती म. गो. रानडे. राष्ट्रीय सभेचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण बनले? उत्तर आहे बदरुद्दीन तय्यबजी. दादाभाई नौरोजी यांनी मुंबईत स्थापन केलेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे चिटणीस कोण होते? तर आहे फिरोजशाह मेहता. सन 1887मध्ये भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे न्यायमूर्ती म. गो. रानडे. लुटीचा सिद्धांत कोणी मांडला? तर आहे दादाभाई नौरोजी. सन 1905मध्ये भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर आहे गोपाळकृष्ण गोखले. ब्रिटिश पार्लमेंटवर निवडून येणारे पहिले हिंदी सभासद कोण होते? तर आहे दादाभाई नौरोजी. राष्ट्रीय सभेचा खालीलपैकी कोणता कालखंड मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो? तर आहे 1885 ते 1905. राष्ट्रीय सभेची स्थापना कधी झाली? तर आहे 18 डिसेंबर 1800, सॉरी, 28 डिसेंबर 1885. तुरटी हा डॅश डॅश क्षार आहे. तर आहे दुहेरी. स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड. कर्करोगावरील उपचारासाठी डॅश डॅश वापरतात. पर आहे कोबाल्ट.
तुरटी खालीलपैकी कोणत्या कारणासाठी वापरतात? तर आहे रक्तप्रवाह थांबवण्यासाठी. सोडियमची संज्ञा काय आहे? तर आहे Na. RDX हे खालीलपैकी काय आहे? तर आहे स्फोटक. उसापासून बनवलेल्या साखरेस रासायनिकदृष्ट्या काय म्हणतात? तर आहे सुक्रोज. खालीलपैकी कोणते प्रदूषण हे सर्वात धोकादायक असते? तर आहे वायू. LPG गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते? ब्युटेन व आयसोब्युटेन. कोणता पदार्थ वितळताना आकुंचन पावतो? तर आहे बर्फ. LPG कशाशी संबंधित आहे? तर आहे स्वयंपाकाचा गॅस. मोरचूदची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? CaSO4. खालीलपैकी कोणता सर्वात हलका वायू आहे? तर आहे हेलियम. खालीलपैकी कोणते वायुरूप इंधन नाही? तर आहे पॅराफिन. हवेच्या प्रदूषणास जास्तीत जास्त जबाबदार असणारा वायू कोणता? तर आहे कार्बन डायऑक्साईड. हवेचे प्रदूषण कमी करण्यासाठी वाहनामध्ये कोणते इंधन वापरले जाते? तर आहे CNG. Aluminium कशापासून मिळवले जाते? तर आहे बॉक्साईट. जर प्रश्नोत्तरे सांगताना कोणत्या प्रश्नाचे उत्तर जर चुकीचे सांगितले गेलेले असल्यास ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, ते आपण नंतर दुरुस्त करू. हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू असतो? तर आहे हेलियम. कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह कोणते? तर आहे Cu. पाण्यामध्ये डॅश डॅश हे प्रमुख घटक असतात. तर आहे ऑक्सिजन व हायड्रोजन. खालीलपैकी कोणता गॅस कीटाणुनाशक म्हणून पिण्याच्या पाण्यामध्ये वापरला जातो? तर आहे क्लोरीन. सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कशात करतात? तर आहे छायाचित्रण. अणुबॉम्बचा स्फोट करण्यासाठी कोणती शृंखला अभिक्रिया वापरतात? तर आहे अनियंत्रित. खालीलपैकी पाण्यात न विरघळणारा पदार्थ कोणता? तर आहे मेण. लिटमस कशापासून मिळवतात? तर आहे दगडफूल. कार्बनचे कोणते अपरूप अणुभट्टीत मंदायक म्हणून वापरतात? तर आहे ग्रॅफाईट. प्लॅस्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? तर आहे जिप्सम. हसविणारा वायू कोणत्या वायूस म्हटले जाते? तर आहे नायट्रस ऑक्साईड.
एंडोसल्फान हे खालीलपैकी काय आहे? कीटकनाशक. उंदीर मारण्यासाठी खालीलपैकी कोणत्या औषधांचा वापर केला जातो? तर आहे झिंक फॉस्फाईड. खालीलपैकी कोणत्या वायूमुळे प्रदूषण होत नाही? तर आहे ऑक्सिजन. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर आहे जे. जे. थॉम्सन. पाण्याचे बाष्पीभवन डॅश डॅशला होते. उत्कलन बिंदू. खालीलपैकी जड पाण्याचे सूत्र कोणते? DUO. मॅग्नेशियमची संज्ञा काय आहे? तर आहे Mg. अणुक्रमांक म्हणजे काय? तर आहे प्रोटॉनची संख्या. डॅश डॅशच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर म्हणतात. तर आहे ॲसिटिक ॲसिड. डेटॉलमधील हा मुख्य घटक असतो. तर आहे क्लोरोझायलेनॉल. स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? तर आहे लोखंड, क्रोमियम, निकेल. खाण्याच्या सोड्याचे शास्त्रीय नाव सोडियम बायकार्बोनेट. कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? तर आहे जस्त. मूलद्रव्याचा अणू हा विद्युतदृष्ट्या कसा असतो? तर आहे उदासीन. खालीलपैकी कोणत्या विषाला वास नसतो? धतुऱ्याच्या बिया. टार्टारिक ॲसिड कशात असते? तर आहे द्राक्ष. लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? Citric acid. हे सर्व आपण जिल्हा न्यायालयाच्या धर्तीवरच प्रश्न घेत आहोत. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? तर आहे नायट्रोजन. खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर आहे कार्बन डायऑक्साईड. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता? Wrought iron. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? तर आहे जेम्स चॅडविक. सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती? तर आहे Au. पाण्याचे रेणुसूत्र काय? H2O. अग्निशमन वायू म्हणून कशाचा वापर करतात? तर आहे कार्बन डायऑक्साईड. गोबर गॅस संयंत्रातून कोणता वायू मिळतो? तर आहे मिथेन. खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात येत नाही? तर आहे कंपोस्ट. रसायनांचा राजा डॅश डॅशला संबोधतात. तर आहे सल्फ्युरिक ॲसिड. सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? हायड्रोजन.
सर्व बलामध्ये क्षीण बल कोणते? तर आहे गुरुत्व बल. अणूच्या केंद्रकात काय नसतात? उत्तर आहे इलेक्ट्रॉन. आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच? उत्तर आहे हायड्रोजन. हिरा व ग्रॅफाईट हे कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेले असतात? तर आहे कार्बन. कार्बनचे अधिक शुद्ध स्वरूप कोणते? तर आहे हिरा. बोर्डो मिश्रणात डॅश डॅश वापरतात. तर आहे कॉपर सल्फेट व चुनकळी. बेनिडिक्टचे द्रावण तयार करण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग होतो. तर आहे कॉपर सल्फेटचा. फटाक्यामध्ये डॅश डॅश वापरतात. तर आहे गंधक. अमोनियाचा उपयोग कोणत्या उत्पादनासाठी करतात? तर आहे खते. संतृप्त हायड्रोकार्बनला डॅश डॅश म्हणतात. उत्तर आहे अल्केन. आधुनिक आवर्त सारणीत हॅलोजन हे गण डॅश डॅशमध्ये आहे. तर आहे 17. आधुनिक आवर्त सारणीत किती आवर्त आहेत? तर आहे 7. आधुनिक आवर्त सारणीतील कोणते आवर्त सर्वात दीर्घ आहे? तर आहे 6वा. बेकिंग पावडर तयार करण्यासाठी काय वापरतात? तर आहे सोडियम बायकार्बोनेट. भोवळ आलेल्या माणसास कोणता वायू सुंगावयास दिल्यास त्याची भोवळ जाते? तर आहे अमोनिया. फळे कृत्रिमरित्या पिकवण्यासाठी उपयोगी असणारा वायू कोणता? तर आहे इथिलीन. भोपाळ वायू दुर्घटनेमध्ये कोणत्या वायूची गळती झाली होती? तर आहे मिथाईल आयसोसायनेट. खालीलपैकी मिथेनचे रेणुसूत्र कोणते? तर आहे CH4. धातूपासून तार काढण्याच्या गुणधर्माला काय म्हणतात? तर आहे तन्यता. धातू हे सर्वसामान्य तापमानाला स्थायू अवस्थेत असतात. खालीलपैकी कोणता धातू त्यास अपवाद आहे? तर आहे पारा. शुष्क बर्फ कशाला म्हणतात? तर आहे स्थायुरूप CO2. धातूबरोबरच्या पाऱ्याच्या संयुगांना डॅश डॅश अशी संज्ञा आहे. अमालगम. दोन किंवा त्यापेक्षा जास्त धातू किंवा अधातू एकत्र येऊन तयार केलेल्या मिश्रणास काय म्हणतात? तर आहे संमिश्र.
मूलद्रव्याच्या शेवटच्या कक्षेत 8 इलेक्ट्रॉन असल्यास त्याला काय म्हणतात? तर हे अष्टक. हे सर्व प्रश्न तुम्ही पहिली ते दहावीच्या मध्ये अभ्यासले असतीलच. पुढचा प्रश्न, अष्टक प्राप्त करण्यासाठी मूलद्रव्याला जेवढे इलेक्ट्रॉन द्यावे किंवा घ्यावे लागतात त्याला त्या पदार्थाची डॅश डॅश म्हणतात. उत्तर आहे संयुजा. फेरस सल्फेटला डॅश डॅश म्हणतात. ग्रीन व्हिट्रिऑल. ब्ल्यू व्हिट्रिऑल म्हणजेच कॉपर सल्फेट. पाणी निर्जंतुक करण्यासाठी डॅश डॅश वापरतात. उत्तर आहे विरंजक चूर्ण. अपमार्जक व साबण बनवण्यासाठी डॅश डॅश वापरतात. तर आहे सोडियम कार्बोनेट. BCG ही रोग प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? तर आहे क्षय. देवीची लस कोणी शोधून काढली? तर आहे एडवर्ड जेन्नर. कुत्रा चावल्यावर देण्यात येणारी लस कोणी शोधून काढली? तर आहे लुई पाश्चर. अशा प्रकारे आपण 3 भागात ही सिरीज संपवलेली आहे. अशाच प्रकारे इतर विषयांचे सुद्धा तसेच चालू घडामोडी असेल किंवा मराठी ग्रामर असेल त्या जिल्हा न्यायालयाच्या धर्तीवर आपण प्रश्न काढून त्याचेसुद्धा व्हिडिओज लवकरच अपलोड करू. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.